विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे बघा, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो अशी शिक्षक भरती 21,000 शिक्षकांची भरती सुरू झालेली आहे. न्यूजपेपरला आजच्याच ह्या न्यूजपेपरची तुम्ही बातमी पाहू शकता. आणि लक्षात ठेवा, ही भरती जी आहे तर ज्या विद्यार्थ्यांनी टेटची परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिली होती 2023 मध्ये ही परीक्षा झाली होती बघा, 2023 मध्ये ही परीक्षा झाली होती, तर त्या विद्यार्थ्यांसाठी या स्वरूपात तुम्हाला काय असणार आहे, ही भरती असणार आहे. तर येणारी जी भरती असणार आहे ती भरती तुम्हाला जून महिन्यामध्ये पाहायला भेटणार आहे. नवीन शिक्षक भरती जी असणार आहे ही शिक्षक भरती जून महिन्यामध्ये तुम्हाला याचं अपडेट येणार आहे, याचं जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याचबरोबर ही जूनची परीक्षा जर तुम्हाला पास व्हायची असेल, टेटची परीक्षा शिक्षक भरतीची, त्याच्या अगोदर तुम्हाला TET ची परीक्षा पास होणं गरजेचं असतं. बघा या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा आपण ज्याला म्हणतो, TET ची परीक्षा पास होणं खूप गरजेचं असतं. आणि याच आठवड्यामध्ये तुम्हाला TET चं अपडेट येणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी आणखी पण TET pass नसतील त्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण मोठी भरती पुढच्या वेळेस बघा 30,000 शिक्षकांची, जशी आता 21,000 शिक्षकांची भरती आहे त्या स्वरूपात जून महिन्यामध्ये 30,000 शिक्षकांची भरती तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर अभ्यासाला लागायचंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्या घटकनिहाय रिक्त पदे कोणते कोणते आहेत. त्याच्यानंतर इथं हे माध्यम निहाय रिक्त पदे आहेत, जसं मराठी इंग्रजी भाषानुसार या ठिकाणी पद आहेत. आणि रिक्त जागांचा तपशील जर बघितला, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका आणि खाजगी संस्था यांना कशा स्वरूपात जागा आहेत, संस्था आहेत, त्यांची रिक्त पदे कशी भरून घेतली जातात हे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी IBPS conduct करत आहे. IBPS बघा, या IBPS परीक्षेमध्ये थोडा पण घोटाळा झालेला नाही. तुम्ही टेट दिलेल्या विद्यार्थ्यांना विचारा किंवा आता जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना विचारा, IBPS मध्ये जास्तीत जास्त तुम्ही बघू शकता पारदर्शकता आहे. TCS मध्ये सेंटरला मॅनेजमेंट झालं असेल, TCS मध्ये सेंटरला प्रॉब्लेम झाले असतील, पण IBPS मध्ये तुम्हाला अशा स्वरूपात गोंधळ पाहायला मिळणार नाही. त्याच्यामुळे येणारी TET ची परीक्षा देखील या स्वरूपात IBPS company घेणार आहे आणि IBPS नुसार पुढची परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी त्या कडे लक्ष द्यायचं आहे, त्यानुसार अभ्यास करायचा आहे तुम्हाला. या ठिकाणी बघा, पुढच्या अजून एक तुम्हाला पुढारी वृत्त सेवाला पण या ठिकाणी हे न्यूज आलेली आहे. लक्षात ठेवा, पुढची TET ची परीक्षा पुढची तुम्हाला IBPS company घेणार आहे IBPS. आणि IBPS बघा परीक्षा जर घेत असेल तर तुम्हाला अभ्यास खूप हाय लेवलचा करावा लागणार आहे, कारण मागच्या वेळेस टेटची परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना वेळ पुराला नाही. बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, हा जो जे प्रश्न पडले होते याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वेळ पुरला नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क पडले. बघा तुम्ही आता शिक्षक भरती जी टेटची आहे त्याची गुणवत्ता यादी पाहिली तर खूप कमी स्वरूपाचा रिझल्ट लागलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, येणारी IBPS परीक्षा जर TET ने घेतली तर तुम्हाला IBPS चे पेपर कसे असतात, IBPS चे प्रश्नपत्रिका कशा असतात, कशा स्वरूपाच्या असतात, त्यानुसार हे पुस्तक बनवलेले आहे IBPS pattern नावाचं. TET चे पण या ठिकाणी पेपर दिलेले आहेत, लेटेस्ट पेपर विश्लेषण करून दिलेले आहेत. त्याचबरोबर IBPS चे पण पेपर विश्लेषण करून दिलेले आहेत. जसं की टेटची मागच्या वर्षी 2023 ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी पेपर विश्लेषण सहित दिलेला आहे. नंतर बँक क्लर्कची या ठिकाणी विश्लेषण सहित दिलेली आहे. भूमी अभिलेख IBPS ने घेतली होती ते पण तुम्हाला दिलेलं आहे. जिल्हा परिषद बघा त्याच्या उपयुक्त परीक्षा ज्या टेटनी IBPS नी कंडक्ट केल्या त्या आपण या पुस्तकात दिलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणत असाल की सर IBPS paper बाहेर देत नाही तर हे पेपर आले कसे? तर लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या होत्या अशा जवळजवळ 60 ते 70 विद्यार्थ्यांचे फीडबॅक घेऊन त्यांना कसे प्रश्न पडले, मेमरी बेस आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर बघा तुम्ही टेलिग्रामला असाल किंवा वेगवेगळ्या न्यूज बघू शकता, व्हॉट्सअपच्या ग्रुपला पण विद्यार्थी आपले आपले प्रश्नपत्रिका शेअर करतात, माहिती शेअर करतात. त्याच्या सगळ्या आढाव्यानुसार हे पेपर बनवलेले आहेत. हुबेहूब तुम्हाला पेपर पाहायला मिळतील. म्हणजे काय, तुम्हाला समजेल तरी नेमका IBPS pattern काय आहे, IBPS नुसार पेपर कसा काढला जातो, IBPS नेमका प्रश्न कसे विचारतं, तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला यात पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या ठिकाणी अभ्यास करा. या ठिकाणी हा याचे लेखक पण खूप मस्त मस्त लेखक आहेत, मोठे मोठे रेहमान पठाण सर असतील, तुम्हाला युवराज राठोड सर असतील, राजेश काळे सर, हे सगळे टेट धारक आहेत. TET त्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत. त्यांचे टॉपर्स तुम्हाला जर म्हणलं तरी चालतील. तर या लेखकांचे हे पुस्तक आहे, सगळ्यांनी वाचा, नक्कीच फायदा होईल. आणि येणाऱ्या TET मध्ये तुम्ही नक्कीच पात्र झालात तर जूनची परीक्षा तुम्हाला देता येणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा. काही अडचणी असतील तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या यूट्यूबच्या लेक्चरमध्ये याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, आपलं Telegram चॅनल आहे, त्याच्या चॅनल आणि ग्रुप या दोघांच्या पण लिंक देतो, ते दोन्ही जॉईन करा, म्हणजे लेटेस्ट येणारे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. काही अडचणी असतील तर कॉन्टॅक्ट करू शकतात. आज आपण इथेच थांबूया. बुक घ्या, IBPS pattern नावाचं पुस्तक आहे, वाटलं त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुम्ही बुक सेंटरवर जाऊन दाखवू शकतात. आता TET ला अभ्यास काय असतो, अभ्यासक्रम कसा असतो, कोणते कोणते पेपर असतात ते तुम्हाला मी पुढच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. आज इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.